या यानंतर भंडारी साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील. त्या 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 अगोदर इथं डॉक्टर दिलीप सावंत साहेब आलेले आहेत, त्यांना एक फुल देऊन त्यांचा सन्मान करावा असं मी विनंती करतो.
डॉक्टर तेजस्विनी मॅडम यांनी स्टेजवर स्टेजजवळ यायचं आहे.
आणि डॉक्टर गोसावी सरांनी पण यायचं आहे पुढे.
या ठिकाणी डॉक्टर गोसावी सर व डॉक्टर तेजस्विनी मॅडम यांच्याकडून आदरणीय डॉक्टर डी एस सावंत साहेब यांना G G education of paramedical science college Thane यांच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन मैत्रेय बुद्ध विहारचा माणदेश मैत्रेय बुद्ध विहारचा सन्मान केला जातोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. डॉक्टर गोसावी साहेब आणि डॉक्टर तेजस्विनी मॅडम यांच्या हस्ते आदरणीय डॉक्टर डी एस सावंत साहेब यांचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
तथागत भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन. समतेचे महामानव छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई, अहिल्याबाई होळकर या सर्व महामानवांना विनंती विनम्र अभिवादन करतो. ज्यांनी भारत देशामध्ये धम्माची चळवळ गतिमान केली त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई महाउपासक मीराताई आंबेडकर यांच्या कार्याला वंदन. पूज्य बंद भिक्षुसंघ आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब आणि सर्व महाराष्ट्र केंद्र आणि जिल्ह्याचे पदाधिकारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते डॉक्टर डी एस सावंत साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना जय भीम, जय भीम. मला आटपाडीत आवाज आहे का नाही? मी नेहमी म्हणतो की एक था भीम दुनिया सारी खिलाफ, एक था भीम दुनिया सारी खिलाफ थी, धर्म के रास्ते पर चलने वालों की गद्दारी थी. एक था भीम दुनिया सारी खिलाफ थी, धर्म के रास्ते पर चलने वालों की गद्दारी थी. लेकिन भीम किसी को डरा नहीं, लेकिन भीम किसी को डरा नहीं, क्योंकि भीम के हाथ में तलवार से भी धारदार कलम थी, कलम थी, कलम.
विद्वत्ता प्राप्त झाल्यानंतर काय होऊ शकतं त्याची किमया बाबासाहेबांनी केलेली आहे. ज्या चातुर्वर्णामध्ये मनुस्मृतीच्या अंमलखाली महिलांना गुलामतीमध्ये ठेवलं होतं, आपल्या सर्वांना आपल्या पूर्वजांना सगळ्यांना गुलामती ठेवलं होतं, विषमतेमध्ये होतं, अशा सगळ्यांना स्वाभिमानाचे जिरं देणारं एक बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी संविधानाच्या माध्यमातून जी क्रांती केली. तुम्ही आम्ही आता नुसतंच बोलायला नाही, आता मगाशी एक माझ्या अगोदर ज्यांनी बोललं ते गुरगुरले किती मोठ्यानं. तो जो अधिकार दिला आहे तो अधिकार केवळ बाबासाहेबांमुळे आहे. आणि आता आपण मागणारे नाही तर देणारे आहोत, बरोबर ना? मिशावाले होते भीमा कोरेगाव, आम्ही भीमा कोरेगावच्या अवलाद आहोत असं भीमराव साहेब म्हणतात. भीमा कोरेगावच्या अवलाद आहोत म्हणजे अरे तुझ्यासारखे असे छप्पन बघितले, कळलंय का नाही? काय नाही कळलं? म्हणजे छप्पन बघितलं म्हणजे काय? अरे अठ्ठावीस हजार पेशवाई आणि पाचशे महार सैनिक, अठ्ठावीस हजार भागिले पाचशे केलं तर छप्पन येतंय, म्हणून तुझ्यासारखे छप्पन बघितलंय असं महार म्हणते. हे आताचे बौद्ध लोक. असे असणारी माणसं बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्रांती केली. आणि बाबासाहेबांचा संकल्प होता की हा गोर गरीब जो आहे स्वाभिमानात आलाय तो सत्तेत आला पाहिजे, तो विचाराच्या सक्षमपणे झाला पाहिजे. परंतु आताचं राजकारण बघितलं की त्या काळात बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यानंतर संविधान लिहिलेले जे बाबासाहेब आंबेडकर आहेत ते बाबा एक अस्पृश्य आहेत, अस्पृश्य म्हणा किती जरी चांगलं संविधान लिहिलं असलं तर ते आम्हाला मान्य नाही, कारण ते अस्पृश्याने लिहिले. आता कुठलाही समानतेचं नाही बाबा, आमच्या विषमतेमुळे नाही, चातुर्वर्णाचं नाही, असं संविधान आम्हाला मान्य नाही. किंबहुना एवढंच नाही तर तिरंगा जो आहे तीन कलरचा ध्वज आहे, तीन कलर आहे, आम्हाला तीन आकडा अशुभ आहे अशी म्हणणारी माणसं आज केंद्र राज्य वेगवेगळ्या ठिकाणी सत्तेवर आहेत. मनुस्मृतीचं बलामन करणारी मंडळी आणि त्यांच्याच बरोबर मग सत्तेचं भीती दाखवून सत्तेचं आम्हाला सत्तेत जायला पाहिजे, सत्तेत जायला पाहिजे म्हणून जर आपण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो समतेचा विचार आहे, जीवनाची प्रगती, आमचे सपकाळ साहेब म्हणले ना, जीवनाची प्रगती करायची असेल भगवान बुद्धाचा विचार लागेल, बाबासाहेबांचा विचार लागेल. मग बाबासाहेब जर आपले बाप असतील तर बापाचा विचार सोडून दुसरीकडे कसं काय जाते आपण, आणि का जाते मग आमच्या भगिनी लाडकी बहीण या नावाखाली अजून कुठल्या भानगडीमुळं आपण कुठल्या अजून दोन पैसे दिले म्हणून किंवा अजून काय दिलं तमुक काय दिलं असा दिलं म्हणून जर आपण आपल्या मताला जर विकत असू तर तो बाबासाहेबांसाठी गद्दारीचं काम आहे.
त्यामुळं मला आता कळलं, आमचे सावंत साहेब म्हणले, साहेब या ठिकाणी सावंत साहेबांनी या बुद्ध विहाराच्या निमित्तानं सगळे राजकीय मंडळी, सगळे सगळे सामाजिक मंडळी सगळे आज या ठिकाणी आदरणीय भीमराव आंबेडकरांच्या या उपस्थितीमध्ये आपण सगळ्यांना एकत्र केले. तुमचं खूप खूप अभिनंदन. त्या काळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, म्हणजे त्या काळी कोण होतं? त्यांचं नाव बाबासाहेब होतं काय? त्यांचं भीमराव आंबेडकर, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर होतं. त्या काळी तुम्हा आम्हाला डॉक्टर भीमराव आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर आपलं काम करता आलेलं, आपला जन्मच नव्हता. पण त्याच बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर तुमच्या समक्ष आहेत, परिवारातले, आणि ते धम्माचा गाडा सगळे विरोधक, सगळी मंडळी खऱ्या अर्थानं धम्माचा गाडा जर कोण नेत असेल, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर, त्यांच्या नेतृत्वाखाली आता आपल्याला काम करावं लागेल, धम्माचं काम करावं लागेल. सामाजिक, धार्मिक, राजकीय या गोष्टी काय गोष्टी आपल्याला विचार करावा लागेल. पूर्वी काय करत होता ते सोडून द्या, पूर्वी काय करत होतो सोडून द्या. आपल्याला आपली जी विचारधारा जी आहे ना, ती विचारधारा पुढे घेऊन जायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर बावीस प्रतिज्ञा मगाशी आमच्या यांनी, म्हणजे मला असं वाटतंय की बाबा या आटपाडीमध्ये भीमराव आंबेडकर साहेब आत्ताच आले, म्हणजे याच पहिल्यांदाच आले तेवढ्या वर्षानंतर, दोन हजार चौदा पासून आता पंचवीस पंधरा वर्ष झाली आणि जतमध्ये आले, बाकी सगळ्या ठिकाणी आले, पण आटपाडीमध्ये यायचा विषय राहिला होता. या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या ठिकाणी आले. भारतीय बौद्ध महासभेचं समतांगणाचं काम करणारी व्यक्ती की बाबा हे निष्ठावान बाबासाहेबांच्या परिवारातली व्यक्ती आहे. कितीतरी लोकांनी काल रात्रीपासून रीग लागलेली आहे साहेबांना भेटण्याची. माझं असं म्हणणं आहे, कितीतरी लोकांनी फोटो काढले, किती लोकांनी बाबासाहेबांना भीमराव आंबेडकरांना भेटले, परंतु मग बाबासाहेबांच्या विचारानं काम करण्याचं काम सुद्धा आपण शपथ घेतली पाहिजे. नुसतं फोटो काढून चालणार नाही, नुसतं कौतुक करून चालणार नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वारस तो संपूर्ण बाबासाहेब आंबेडकर विचाराचे म्हणजे रक्ताचे वारस तर आहेतच, पण खऱ्या अर्थानं विचाराचे वारस जसं भैयासाहेब आंबेडकर होऊन गेले, जसं बाळासाहेब आंबेडकर आहेत, जसे भीमराव आंबेडकर आहेत, आपल्याला ते काम करावं लागेल. सगळा परिवार कामाला लागलाय, मग आपण वेगवेगळ्या गोष्टीसाठी, केवळ नुसत्या सत्तेसाठी किंवा केवळ नुसत्या मला एखाद्या दोन गोष्टीसाठी आपण इकडे तिकडे न जाता, आता संविधान धोक्यात आलेलं आहे. शिक्षण, नोकरी, कंत्राटीकरण, खाजगीकरण हे सगळं लयास मिळालेलं आहे. आणि आज बघताय आपल्याला की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची जी संविधान निर्माण केलेली ज्या काय संस्था संघटना आहेत त्या धुळधुळीत मिळाल्यात. भीती दाखवून, ईडीची अमुक तमुक भीती दाखवून हे सगळं परिवर्तन चाललंय आणि सत्तेचं राजकारण वेगळं चाललंय, मेजॉरिटीचं राजकारण चाललंय. आणि त्याला जर कोण शह देत असेल, भीमा कोरेगावची जी अवलाद आहे तीच करू शकते. त्यामुळे ते करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. आणि या आटपाडी विभागामध्ये हे जे मैत्रीय बुद्धविहार जे आहे हे बुद्धविहार भारतीय बौद्ध महासभेचं आणि बौद्धांचं संस्कार केंद्र झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे जे चोवीस प्रकारचे शिबिर आहेत ते शिबिर राबवण्याचं काम करायला लागले. भारतीय बौद्ध महासभेची आटपाडी तालुका आहे, सांगली जिल्ह्याच्या पदाधिकारी शाखा आहे, यांनी त्याच्यात समन्वय साधून सावंत साहेबांना विनंती आहे, आता आपण इकडं तिकडे तिकडे नाही कर-, कर-, करता आता भारतीय बौद्ध महासभेबरोबर आपण काम करावं असा विचार सुद्धा या आटपाडी विभागामध्ये व्हावा अशी आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.